तर एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. रुग्णवाहिका न मिळाल्यानं महिलेची रस्त्यातच प्रसूती झालेली आहे. जळगावमध्ये हा प्रकार घडलेला आहे. जळगावातल्या चोपडा तालुक्यातील हा प्रकार आहे. घटनेनं सर्वत्र संताप व्यक्त होतोय. रुग्णवाहिका न मिळाल्यानं या महिलेची रस्त्यामध्येच प्रसूती झालेली आहे. तर महाराष्ट्रासारख्या या राज्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे. जळगावमध्ये हा प्रकार घडलेला आहे. रुग्णालयामध्ये नेण्यासाठी रुग्णवाहिका मिळाली नाही, त्यामुळे या महिलेला बाईकवर दुचाकीवरून रुग्णालयात घेऊन जात होते, मात्र मध्येच रस्त्यामध्येच या महिलेची प्रसूती झालेली आहे. सुदैवानं सुखरूप प्रसूती झालेली आहे, मात्र यामध्ये जर ही महिला दगावली असती तर जबाबदार कोण असाही सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय.
रस्त्यात आणत असतानाच त्या बाईला प्रसूतीचा प्रचंड वेदना सुरू झाल्या आणि म्हणून अगदी रस्त्याच्या कडेवरती जिथे व्यवस्थित रस्ता आहे, म्हणजे अतिशय दुर्गम भाग आहे अशी परिस्थिती नाही, रस्ता आहे, त्या ठिकाणी त्या बाईची डिलिव्हरी झाली. तिथेच जवळचं असणारं वैजापूर गाव, तिथल्या महिलांनी तिची डिलिव्हरी केली. ही गोष्ट महाराष्ट्राला लाजेनं मान खाली घालणारी गोष्ट आहे. आमच्या सारख्याला याच्याबद्दल प्रचंड वेदना होत आहेत.
त्या महिलांची आरोग्य परिस्थिती, त्यांच्या मुलांची आरोग्य परिस्थिती कशी आहे, रिपोर्टिंग आहे की ते व्यवस्थित आहे, परंतु ते कुठल्याही प्रकारची अडचणीत नसेल त्या त्याची दक्षता घेण्यासाठी मी स्वतः उद्या सकाळी त्या ठिकाणी भेट देणार आहे. माझ्यासोबत पीडियाट्रिशियन आणि गायनेकोलॉजिस्ट दोन त्या सोबत जाणार आहे आणि आरोग्य विभागाचे इतर अधिकारी जाणार आहे. असा घटना घडण्याची काय म्हणजे म्हणजे असा घटना घडू घडायला नाही पाहिजे होती. ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे, रस्ता आहे, म्हणजे डांबरी रस्ता आहे आणि असा काय डोंगराळ भाग पण नाही आहे, परंतु याच्यामध्ये काही प्रमाणात मिसप्लॅनिंग प्रथमदर्शनी दिसून येत आहे.
याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, तो पाहूयात.
चोपडा तालुक्यातील खैरापाने येथील महिलेची रस्त्यातच प्रसूती झाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची मान ही शर्मेने खाली गेलेली आहे. जवळपास दहा सात ते आठ किलोमीटरची पायपीट करत आज आरोग्य यंत्रणा या महिलेची भेट घेण्यासाठी या ठिकाणी पोहोचली आहे. मात्र वेळीच जर आरोग्य यंत्रणा या ठिकाणी पोहोचली असती त्यांना दुचाकीवर जाण्याची या ठिकाणी वेळ आली नसती. या संदर्भात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी तत्काळ या संदर्भातली माहिती घेऊन या ठिकाणी जवळपास सात ते आठ किलोमीटरची पायपीट करत आरोग्य यंत्रणेला या संदर्भातल्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. जेही कोणी दोषी आहे त्यांच्यावर या ठिकाणी त्यांची चौकशी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. मात्र आरोग्य यंत्रणेचा मोठा गाजावाजा करण्यात येत असतो, मात्र आजही दुर्गम भागामध्ये या ठिकाणी आरोग्य यंत्रणा पोहोचू शकत नाही. रस्त्यावरच या ठिकाणी महिलांची प्रसूती होत असल्या कारणाने आता या संदर्भात शासन पुढे काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जवळपास सात ते आठ किलोमीटरची पायपीट करत या ठिकाणी आरोग्य यंत्रणा या ठिकाणी संपूर्ण दाखल झालेली आहे. त्या महिलेची विचारपूस त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. जोही कोणी दोषी आहे त्याची या ठिकाणी चौकशी करण्यात चे आदेश जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिलेले आहेत.
Jugal Patil, Jai Maharashtra News, Jalgaon.
अ, एक मुली जन्माला आलेली आहे, या गोष्टीबद्दल पूर्ण गावाला आनंद आहे, मला पण पूर्ण जिल्ह्याच्या वतीने आनंद आहे. परंतु याच्यामध्ये जो जो गोष्टी घडली की त्याला ॲम्ब्युलन्स उपलब्ध होण्या वगैरेमध्ये जो अडचणी आली आहे त्याच्याबद्दल एक व, व, वरिष्ठस्तरीय उच्चस्तरीय चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. सिव्हिल सर्जन महोदय आणि डी एच ओच्या संयुक्त अध्यक्षताखाली या समिती नेमण्यात आलेली आहे आणि त्याच्या जो नियमानुसार जो काही कारवाई आहे त्याचा अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारीकडे जाऊन त्यांचा जो डिपार्टमेंटल विषय जो आहे, डिपार्टमेंटल चौकशी व इतर कारवाई जो आहे ते पुढील म्हणजे त्याच्यामध्ये अगर कोई कोई भी हलगर्जीपणा झालेली असेल तर ते आपण करणारच आहे.
अंगणवाडी सेविका ज्यांनी डिलिव्हरी केली ती सांगते की ॲम्ब्युलन्स वीस मिनिटात आली होती. पण हे सगळ्यामुळे एक गोष्ट क्लिअर होते की जे ट्रिपल एचं कोऑर्डिनेशन आहे, जे एका पाड्यात एका गावात असायला पाहिजे, ते बहुतेक इथे झालेलं नाही आहे. आणि ट्रिपल एचं काय असतं, एक साधारण रजिस्टर आहे, त्याच्यात सगळे ज्यांची प्रसूती होणार आहे त्यांचे नावं असतात आणि नेमकं त्यांनी कुठली प्रोटोकॉल फॉलो केली पाहिजे, एस ओ पी, की त्यांनी आधी इथे झालं पाहिजे किंवा माहेर घराची योजनेचा वापर करून तिथे जायला पाहिजे, तेही आपण एकदा कन्फर्म करू की ती जे प्रोटोकॉल आहे, एस ओ पी आहे, ती फॉलो झालेली आहेत का. आणि एवढं सगळं करून जरी हे झालं आहे तर त्याचं नेमकं कारण काय याची तपास करून आपण पुन्हा तुम्हाला सांगू.
तर एक हा धक्कादायक प्रकार जळगावमध्ये घडलेला आहे. जळगावच्या चोपडा या ठिकाणी घडलेला आहे. रुग्णवाहिका नसल्यामुळे या महिलेची रस्त्यामध्येच प्रसूती झालेली आहे. मात्र जळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या संपूर्ण घटनेची घटनेबाबत भाष्य केलेलं आहे आणि गंभीर दखल जिल्हाधिकाऱ्यांनी या संपूर्ण घटनेची घेतलेली आहे. मात्र शर्मेने मान खाली जावी अशी ही घटना घडलेली आहे. जळगावच्या चोपडा तालुक्यातील हा प्रकार आहे. रस्ता सुद्धा या गावापर्यंत आहे, तरी सुद्धा रुग्णवाहिका गावापर्यंत का पोहोचली नाही असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. प्रशासनाचा कारभार हा समोर येतोय.